सर्वप्रथम be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासित आराखडा या संदर्भात आजचा आपला हा चौथा व्हिडिओ आहे. या मागील व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 1 ते 5 यासाठी कोणते पुरावे अपलोड करावे लागतील याविषयी माहिती घेतली होती. तो व्हिडिओ खूप कमी वेळामध्ये लोकप्रिय झाला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 6 ते मानक क्रमांक 10 यासाठी शाळेला कोणते पुराव्यांची आवश्यकता असेल याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण मानक क्रमांक 6 या ठिकाणी क्लिक करूया. शाळा सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्तीचा अवलंब करीत आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये अध्ययन निष्पत्ती आपण भिंतीवर लावल्या आहेत का, त्यासाठी चार्ट असतील किंवा बॅनर असेल किंवा अध्ययन निष्पत्ती आपल्याला ज्या स्क्रीनवर दिसत आहेत याच्या प्रिंट काढून सुद्धा आपण भिंतीवर लावू शकतात आणि त्याचा फोटो आपला या ठिकाणी PDF करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 2, सर्व शिक्षक सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्तींशी परिचित आहेत का? प्रत्येक शिक्षकाला आपल्या विषयाचा आणि आपल्या वर्गाचा अध्ययन निष्पत्ती माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठी या यूट्यूब चॅनलमार्फत मी ती लिंक अपलोड करेल पोस्टमध्ये, आपण तिथून डाउनलोड करू शकता. आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, या आधीही जेवढे उपक्रम आले, जेवढे अभियान आले त्यातील सर्व PDF, सर्व लिंक मी आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत पोस्टद्वारे अपलोड करत असतो, ते तिथून डाउनलोड करतात. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस केलं असेल तर आपल्याला आपोआप यापुढे जे लिंक येतील, ज्या PDF असेल त्या मिळत राहतील. तर मित्रांनो, स्तर क्रमांक 2 मध्ये तोच फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे जो स्तर क्रमांक 1 मध्ये अपलोड केला होता. त्यानंतर स्तर क्रमांक 3, प्रत्येक शिक्षकाला अध्ययन निष्पत्तीनुसार पाठ नियोजन करण्यास आणि अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन मिळते का? या ठिकाणी आपण आपल्या शाळेतले मुख्याध्यापक सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करत आहेत असा फोटो जो असेल तो सुद्धा आपण अपलोड करू शकतात. नाहीतर दर महिन्याला शिक्षण परिषद होत असतात, त्या शिक्षण परिषदमध्ये दरवेळेस अध्ययन निष्पत्तीवर चर्चा केली जाते, तो विषय असतो, तिथं मार्गदर्शन दिलं जातं. शिक्षण परिषदचे जे फोटो असतील ते सुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 4, शाळा अध्ययन निष्पत्तीचा आढावा घेते आणि मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रमाची आखणी करते. यासाठी आपल्या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मूलभूत क्षमता प्राप्त झाल्या नाहीत, अभ्यासामध्ये जे मागे आहेत त्यांच्यासाठी आपण काही कृती आराखडा तयार केला आहे का, काही अभ्यासक्रम वेगळा तयार केला आहे का, काही अध्ययन अनुभव तयार केले आहेत का, म्हणजे एक महिन्यासाठी 60 दिवसासाठी कृती नियोजन केले आहेत का. आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, या पद्धतीने आपण कृती आराखडा तयार करू शकतो. याची सुद्धा मी लिंक पोस्टद्वारे अपलोड करेल, आपण डाउनलोड करू शकता. ओके, पण ह्या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये एक कृती आराखडा तयार करा 60 दिवसाचा, एक महिन्याचा, की या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त पूरक अध्यापन आम्ही करत आहोत. आणि जो कृती आराखडा आपण तयार करणार तो PDF स्वरूपामध्ये स्तर क्रमांक 4 मध्ये आपण अपलोड करू शकता. आता एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आल्या आणि त्यातून एक कॉमन प्रश्न मला लक्षात आला. भरपूर शिक्षक हे स्तर निश्चिती करण्यासाठी त्यांच्यात गोंधळ निर्माण झालेला आहे. त्या कमेंटद्वारे मला विचारण्यात आले होते की एका मानकासाठी जास्तीत जास्त किती स्तर आपण सिलेक्ट करू शकतात, त्यानंतर प्रत्येक स्तरावर पुरावे अपलोड करायचे आहेत का, असे प्रश्न विचारण्यात आले होते. तर मित्रांनो, याबद्दल मी स्पष्टता करू इच्छितो. फॉर एक्झाम्पल म्हणून आपण मानक क्रमांक 6 इथं ओपन केलेलं आहे, त्यात 4 स्तर आहेत, पण यापैकी फक्त एकच स्तर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. थोडक्यात म्हणजे प्रत्येक शाळेला प्रत्येक मानकापैकी कोणताही एकच स्तर सिलेक्ट करायचा आहे आणि त्या स्तरचा पुरावा म्हणून PDFची लिंक तिथं अपलोड करायची. आता स्तर क्रमांक 1 म्हणजे आपली शाळा प्राथमिक स्तरावर आहे, अजून खूप सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. स्तर क्रमांक 2 काही प्रमाणामध्ये सुधारणा आहे, अजून प्रयत्न हवेत. स्तर क्रमांक 3 आणि 4 शाळा प्रगतशील मार्गावर आहे. या पद्धतीने आपल्याला स्तर क्रमांक 3 आणि स्तर क्रमांक 4 यात कशा पद्धतीने आपली शाळा येईल यासाठी प्रयत्नशील असायला हवे. इथपर्यंत आपल्या लक्षात आलं असेल. आता आपण मागच्या पेजवर जाऊया आणि मानक क्रमांक 7 सिलेक्ट करूया. शाळा अध्ययन अध्यापन अनुभूती गुणवत्ता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करते का? शाळेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर होतो का अध्ययन अध्यापनामध्ये? प्रत्येक शाळेमध्ये होतो, फक्त काही शाळांमध्ये कमी प्रमाणात होतो, काही शाळांमध्ये जास्त प्रमाणात होतो आणि काही ठिकाणी तर खूप सोयीसुविधा असल्यामुळे नियमित प्रमाणात होतो. त्यावर आपला शाळेचा स्तर अवलंबून आहे. आता स्तर क्रमांक 1 शाळा अध्ययन अध्यापन अनुभूती गुणवत्ता वाढवण्यासाठी फक्त आठवड्यातून एकदा तंत्रज्ञानाचा वापर करते. आपल्या शाळेमध्ये खूप लिमिटेड सोर्स असतील, म्हणजे टॅब नसतील, कॉम्प्युटर नसतील, प्रोजेक्टर नसेल, तर आपण मोबाईलद्वारे किंवा इतर काही वस्तूद्वारे फक्त आठवड्यातून किमान एकदा किंवा दोनदा आपण तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना शिकवत असाल तर स्तर क्रमांक 1 आपण सिलेक्ट करा. यासाठी आपण आपल्या शाळेमध्ये मोबाईल किंवा कॉम्प्युटरद्वारे अध्यापन करत आहोत असा फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. ओके, आता एका वर्गासाठी एक या हिशोबाने किमान 1 ते 5वीची शाळा असेल तर 4-5 फोटो एकत्र करून एक PDF upload करा. त्यानंतर स्तर क्रमांक 2, शाळा स्मार्ट क्लासमध्ये डिजिटल अध्यापन दररोज करते. ज्या शाळांमध्ये स्मार्ट क्लास आहे किंवा कॉम्प्युटर लॅब आहे आणि ते दररोज डिजिटल अध्यापन करतात, कॉम्प्युटरच्या तासिका असतात, तर त्यांनी हा स्तर सिलेक्ट करावा आणि कॉम्प्युटर लॅबमध्ये किंवा डिजिटल क्लासरूममध्ये शिकवित असताना विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा फोटो इथं अपलोड करावा.
त्यानंतर स्तर क्रमांक 3, ऑनलाईन संसाधनाच्या सहाय्याने सादरीकरण करतात, पेपर सोडवतात, तसे गृहपाठ पूर्ण करणे इत्यादी प्रोत्साहन शाळा देते. ज्या शाळांमध्ये तंत्रज्ञानावर आधारित शिकवलं जातं, दररोज शिकवलं जातं, पण विद्यार्थ्यांचा अभ्यास, पेपर सोडवणं, त्यांचा दररोज अभ्यास मोबाईलद्वारे, टॅबद्वारे घेत असेल तसा फोटो इथं अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 4, विद्यार्थी त्यांच्या अध्ययन कक्षा वाढवण्यासाठी कलात्मक सादरीकरण, माहितीपत्रे, पोर्टफोलिओ, दस्तऐवज, पेपर, लेख, चित्रपट, ग्राफिक्स इत्यादी स्वरूपात अध्ययन क्षमता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतात. या ठिकाणी ज्या शाळेमध्ये दररोज डिजिटल पद्धतीने शिकवले जाते आणि विद्यार्थी डिजिटल पद्धतीने शिकतात, स्वतः विद्यार्थी फॉर एक्झाम्पल गुगल, यूट्यूब, टॅबवरून किंवा AI मार्फत आपल्याला ज्या अडचणी असतील, जे प्रॉब्लेम असतील ते सोडवतात, विविध प्रकल्प सादर करतात, प्रकल्पाची माहिती मिळवतात, काही प्रोजेक्ट तयार करतात, असे प्रोजेक्ट, असे प्रकल्प यांचे फोटो आपण इथं अपलोड करू शकतात. विद्यार्थी टॅबलेटद्वारे स्वतः अध्ययन करत आहेत असे जेवढे फोटो असतील तेवढे सर्व फोटो या ठिकाणी अपलोड करा. शिक्षक विद्यार्थ्यांना डिजिटल माध्यमातून शिकवत आहेत ते फोटोसुद्धा इथं अपलोड करा एकत्र PDF तयार करून. आता परत मागील पेजवर जाऊया आणि मानक क्रमांक 8 सिलेक्ट करूया. शाळेत संस्थात्मक सहाध्यायी अध्ययन पद्धतीचा अवलंब केला जातो. आता मित्रांनो, आपण UDISE प्लसमध्ये जी माहिती भरली होती तिथं पिअर लर्निंग आपल्या शाळेत आहे का हा एक पॉईंट विचारण्यात आला होता. जे UDISE प्लसची माहिती ज्या शिक्षकांनी भरली असेल त्यांना माहिती आहे. पिअर लर्निंग किंवा स्वाध्यायी अध्ययन म्हणजे ग्रुप स्टडी, विद्यार्थी एकमेकांना मदत करून जे शिकतात, म्हणजे गट पद्धतीने जे शिकतात त्याला म्हणतात. प्रत्येक शाळेमध्ये गट पद्धत असते, फक्त आता या स्तरानुसार आपण आपल्या शाळेमध्ये कशा पद्धतीने राबवले त्याचे पुरावे असतील तो स्तर सिलेक्ट करा. आता पहिल्या स्तरमध्ये संपूर्ण माहिती वाचल्यानंतर लक्षात येतं की ज्या शाळेमध्ये ऐच्छिकरित्या आणि आनंदाने विद्यार्थी आणि शिक्षक ग्रुपद्वारे स्टडी केला जातो किंवा गट पद्धतीने विद्यार्थी शिकतात, गट पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवले जाते, असे फोटो असतील ते आपण स्तर 1 मध्ये अपलोड करायचे. त्यानंतर स्तर क्रमांक 2, या ठिकाणी शिक्षकांनी गट कार्य करण्यासाठी काही नियोजन केलं असेल, काही कृती केल्या असतील, रोज त्यांना काही काम दिलं असेल, काही नियोजन केलं असेल, तर अशा वेळेस ते नियोजन, ते गटकार्य, ते गटकार्याचा फोटो तो या ठिकाणी स्तर क्रमांक 2 मध्ये आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3, ही सर्व नोंद समग्र प्रगती पत्रकात पुरावा म्हणून करते. आता ज्या शाळेमध्ये समग्र प्रगती पत्रक असेल, सर्व विद्यार्थ्यांची नोंद त्यात केली असेल तर त्या प्रगती पत्रकांचा फोटो, थोडक्यात म्हणजे प्रत्येक वर्गात प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये प्रगती पुस्तक देऊन आपण फोटो काढायचा आहे. असे कमीत कमी प्रत्येक वर्गाचे फोटो एकत्र करून एक PDF या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची. ओके.
आता परत मागील पेजवर जाऊया आणि मानक क्रमांक 9 सिलेक्ट करूया. त्यातील पहिला स्तर आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरण संवर्धन आणि हवामान बदलाविषयी पुरेशी जागरूकता संपादन करण्यासाठी प्रोत्साहित केले आहे का? यात पुरावा म्हणून आपल्या शाळेमध्ये पर्यावरण दिन साजरा केला असेल तर त्याचे फोटो आपण अपलोड करू शकता. त्यानंतर गावामध्ये आपण वृक्ष लावा वृक्ष वाढवा या पद्धतीचा मोर्चा दिला असेल किंवा जनजागृती केली असेल तर त्याचे फोटो आपण इथं अपलोड करू शकता. आपण परसबाग तयार केली असेल, विद्यार्थी तिथं काम करत असेल तर त्याचे फोटो आपण इथं PDFमध्ये अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 2 या ठिकाणी शाळेमध्ये इको क्लब तयार केलं असेल तर त्या इको क्लबचा फोटो, इको क्लबचे जे कार्य आहेत ते कार्य केलेल्याचा फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. इको क्लब कशा पद्धतीने तयार करायचं, त्याचे कार्य काय आहेत, यासाठी हा व्हिडिओ आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, आपण तिथून पाहू शकता. इको क्लब आपल्या शाळेमध्ये नसेल तर आपल्या शाळेमध्ये किमान वर्षामध्ये 2 वेळेस पर्यावरणसाठी विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जागरूकता निर्माण करण्यासाठी कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्ग आयोजित केले असेल तर त्याचे फोटो इथं आपल्याला अपलोड करायचे. त्यानंतर तिसरा स्तरमध्ये शाळेने किमान एका वर्षात 3 ते 4 वेळेस अशा कार्यशाळा आणि उद्बोधन वर्ग आयोजित केले असेल तर स्तर क्रमांक 3 भरायचा आहे आणि त्याचे फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे. आणि स्तर क्रमांक 4 मध्ये शाळा विद्यार्थ्यांच्या मनोवृत्ती परिवर्तन करते आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारते. शाळांमध्ये स्वतः वृक्ष संवर्धनसाठी त्यांनी परिसरामध्ये ठिकठिकाणी सुविधा दिलेल्या आहेत, बॅनर लावलेले आहेत, शाळेमध्ये स्वतः प्रत्येक विद्यार्थ्याने वृक्षारोपण केलेले आहे किंवा अशा काही उपक्रम त्यांनी राबवले आहेत ज्यामुळे विद्यार्थी घरी किंवा गावामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी प्रवृत्त होईल, त्यात परिवर्तन होईल, तर त्या सर्व उपक्रमांचे फोटो इथं PDF स्वरूपामध्ये अपलोड करा. आता परत आपण मागील पेजवर जाऊया आणि आता मानक क्रमांक 10 या ठिकाणी क्लिक करूया. मानक क्रमांक 10 हे प्राथमिक शाळेसाठी नाही. 1 ते 4 आणि 1 ते 5वीच्या कोणत्याही शाळा असतील त्यांनी मानक क्रमांक 10 भरायचा नाही, हा माध्यमिक शाळेसाठी आहे. विषय आहे शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता आणि औद्योगिक कौशल्य विकासासाठी शाळेने काय काय केलेलं आहे. त्यासाठी फक्त शाळेमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम राबवला जात असेल तर स्तर क्रमांक 1 सिलेक्ट करा आणि तो अभ्यासक्रम राबवताना किंवा व्यावसायिक अभ्यासक्रम वर्ग सुरू असतानाचे फोटो इथं अपलोड करा.
त्यानंतर स्तर क्रमांक 2, विद्यार्थ्यांनी घेतलेल्या अभ्यासक्रमाचे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी स्थानिक उद्योगांशी सहसंबंध प्रस्थापित केला जातो का? मग जे विद्यार्थी व्यावसायिक शिक्षण घेत आहेत त्यांना प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी त्या व्यवसायाशी भेट घेतली जाते का, त्यांना बोलवलं जातं का, त्यांच्या मार्गदर्शन दिलं जातं का? असं असेल तर तसे सर्व फोटो या ठिकाणी PDF म्हणून अपलोड करायचे आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक 3, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त शाळा आनंददायी कृती कार्यक्रमाद्वारे स्थानिक व्यावसायिक हस्तकलेचा अनुभव प्रदान करते का? हस्तकला असतील किंवा मग काही कलात्मक गोष्टी असतील, अशा आनंददायी कृती करण्यासाठी शाळा काही उपक्रम राबवते का, काही तज्ज्ञांना बोलवते का शाळा, असं काही असेल तर त्या सर्व फोटो स्तर क्रमांक 3 या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत, जर कधी स्तर क्रमांक 3 आपण सिलेक्ट केला असेल तर. त्यानंतर चौथा स्तर, या ठिकाणी इयत्ता 6वी ते 8वी, इयत्ता 9वीपासून आणि इयत्ता 12वीपर्यंत उत्तीर्ण झालेले किंवा सर्व विद्यार्थ्यांसाठी इथं सर्व निकष दिलेले आहेत, त्या पद्धतीने निकष आपण वाचा आणि आपल्या शाळेमध्ये ह्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप किंवा स्वतः प्रत्यक्ष कौशल्य शिकवतो, स्थानिक व्यवसायाशी त्यांचा संपर्क करून देतो, अनुभव देतो आणि त्यांना प्रत्यक्ष अनुभव म्हणजे इंटर्नशिप किंवा प्रत्यक्ष व्यवसायासंबंधी अनुभव दिला जात असेल, त्यांना संधी दिली जात असेल तर तसे फोटो या स्तर क्रमांक 4 अंतर्गत पुरावा म्हणून आपल्याला अपलोड करायचे. प्राथमिक शाळा 1 ते 4, 1 ते 5वी त्यांनी सदर लागू नाही हे सिलेक्ट करावे आणि सबमिट या बटनावर क्लिक करावं. ओके, इथपर्यंत सर्वांना लक्षात आलं असेल असं गृहीत धरून या पुढील व्हिडिओमध्ये या पुढील प्रत्येक मानकाविषयी कोणत्या पुराव्यांची आवश्यकता असेल त्याविषयी माहिती घेऊया.